हाय हॅलो, मी Namrata, welcome to my channel. तर आज आपण पाहणार आहोत चिकनची भाजी. तर कशी बनवते ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आम्ही पोस्ट केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. तर चिकनची भाजी कशी बनवते ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आपण इथं घेतलं आहे अर्धा किलो चिकन, तुम्ही पाहू शकता. आणि चिकनला आपल्याला 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तुम्ही पाहू शकता तर इथं चिकन आपलं स्वच्छ पाण्याने धुवून झालेलं आहे. तर आपण त्यात अर्धा चमचा धना पावडर ॲड करायची आहे आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्याला व्यवस्थित असं स्पूननी मिक्स करून घ्यायचं आहे. स्पूननी जमत नसेल तर तुम्ही हाताने मिक्स करू शकता त्याला व्यवस्थित असं. आणि हाताने मिक्स करून झाल्यानंतर इथं गॅसवर एक पातेलं तापवण्यासाठी ठेवलं आहे मी, त्यात तेल आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे. तर तेल तापल्यानंतर आपल्याला आपण जे मॅग्नेट केलेलं चिकन आहे आपल्याला ते त्यात ॲड करायचं, त्याची व्यवस्थित अशी फोडणी द्यायची आहे. तर आपण एक खारं चिकन बनवतो आहे, यात आपण कुठलेही मसाले टाकलेले नाही आहेत. धना पावडर, हळद आणि मीठ एवढंच मिक्स करून आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. जर पाण्याची गरज पडलीच तर आपण त्यावर एक प्लेट ठेवणार आहोत, त्यात आपण एक पाणी ॲड करायचं आणि गरज लागल्यास आपण ते पाणी त्यात ॲड करू शकतो आणि टेस्ट छान येते वाफेवर शिजवल्यावर चिकन.
तर हे पाहू शकता आपलं चिकन शिजलेलं आहे व्यवस्थित, हे पाहू शकता. तर आता आपण यातलं खारं चिकन काढून घेणार आहोत खाण्यासाठी. बस.
तर इथे आपण भाजीसाठी लागणारे मसाले काढत आहे. तर मी इथं एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलं आहे आणि इथे कोल्हापुरी चिकन मसाला घेतला आहे. ह्या मसाला खूप टाकल्यानंतर भाजी खूप टेस्टी होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि इथं घेतला आहे मी सुहानाचा मीठ मटण मसाला, याने पण टेस्ट छान येते. हे कुठे पण जवळच्या स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होतात, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता हे मसाले. आणि थोडीशी हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे.
एक साईडला गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे. इथं 2 तेजपत्ताची पाने घेतली आहे आणि कढईत आपण तेल ॲड करूया. तेल थोडं थोडं तापल्यानंतर आपल्याला त्यात तेजपत्ताची पानं ॲड करायची फोडणीसाठी. तरी तेजपत्ता टाकल्यानंतर तर तुम्ही पाहू शकता की त्यानंतर आपण जे वाटण काढले ते आपल्याला त्यात ॲड करून घ्यायचे. तर वाटणामध्ये आपण खोबरं, कांदा, अद्रक, लसूण, पुदिना, कोथिंबीराची पेस्ट करून घेतली आहे. तर ते आपल्याला व्यवस्थित तेलात परतून द्यायची आहे. मसाला व्यवस्थित परतायचा आहे. तर तेलात आपला मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण जे भाजीसाठी मसाले काढले होते मसाल्यात आपल्याला ते ॲड करून घ्यायचे आणि त्या मसाल्यांना पण आपल्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं एकजीव करून मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. तर पूर्ण मसाले व्यवस्थित असे मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यात आपण जे खारं चिकन शिजून घेतलं होतं ते त्यात ॲड करायचं आहे. आणि चिकन त्यात ॲड केल्यानंतर चिकनला म्हणजे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण त्यात पाणी टाकू शकता. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही किती जणांचं चिकन बनवले त्या क्वांटिटीनुसार तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. तर इथं आम्ही आमच्या अंदाजानुसार पाणी ॲड केलेलं आहे. आता मी त्यात कस्तुरी मेथी ॲड करते की जेणेकरून कस्तुरी मेथी टाकल्यावर त्याची चिकनची टेस्ट छान होते. तर मी तर कस्तुरी मेथी टाकून त्याला पुन्हा एकदा मिक्स केले आणि आपलं चिकन बघा किती छान झाले की त्याच्या टेक्स्चरवरूनच कळते की आपली चिकनची भाजी किती टेस्टी झाली असेल, स्पायसी टेस्टी झाली असेल. तर कशी वाटली आमची चिकनची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि चिकन म्हटलं की चिकनसोबत भाकरी येणारच. तर आम्ही चिकनसोबत बाजरीची भाकरी बनवली होती, तर तुम्ही पाहू शकता. तर आपली चिकनची भाजी तयार झाली आहे. तर कशी वाटते आपली चिकनची रेसिपी?
थाळी बघू शकता, इथं आपली चिकनची भाजी, सुक्कं खारं चिकन, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि बाजरीची भाकरी. तर आपली फायनल आपली थाळी कंप्लीट झाली आहे.
तर आपण यांना विचारूया कशी झाली भाजी, सांगा बरं.
मस्त हॉटेल टाईप.
तर फायनली आपली चिकन थाळी तयार झाली आहे. कशी वाटली चिकन भाजीची रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा. चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.